नमस्कार मित्रांनो, Bigg Boss हा कार्यक्रम अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि आता काही शेवटचेच दिवस उरलेले आहेत आणि यामध्ये तिकीट टू फिनालेचं डायरेक्ट तिकीट Nikki ला मिळालेलं आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की जर तुमचं नशीब चांगलं असेल तर तुम्ही Winner च्या रेसमध्ये राहू शकता, कारण Bigg Boss कार्यक्रम मी आणि बरेच प्रेक्षक पहिल्या दिवसापासून पाहत आहेत. यामध्ये Nikki सगळ्यात जास्त सर्व स्पर्धकांना त्रास देत होती. कुठलाही खेळ असेल तर त्या खेळाची वाट लावत होती आणि वैशिष्ट्य म्हणजे बिग बॉसच्या घरातील तिनं जवळपास काही कामं जास्त केलेली नाहीत. ज्यावेळेस टास्क किंवा काम वाटायची वेळ यायची त्यावेळेस ती कुठलाही मुद्दा तयार करून आपल्याला कसं काम कर करायला लागू नये अशा पद्धतीने सगळं ती नियोजन करायची आणि तशा पद्धतीने ती सक्सेसफुल देखील व्हायची. म्हणजे तुम्ही वाकडं तिकडं बोला, काही करा, खेळाची वाट लावा, भले तुम्ही टी आर पी वाढवत देखील असाल तरीसुद्धा तुमचं जर नशीब चांगलं असेल तर तुम्ही शेवटच्या रेसमध्ये राहू शकता. आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे Nikki ला जी मिळालेली सुवर्ण संधी आहे. पण मित्रांनो, जर Nikki जर बिग बॉसचा Winner ठरली तर काय खरं नाही. त्यामुळे तुम्ही काय करायचं, फक्त आता ती Winner कसं बनणार नाही यासाठी बाकीच्या स्पर्धकांना वोटिंग करायचं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, कोण होणार Bigg Boss मराठी फाईव्हचा Winner यावेळी, ते तुम्ही कमेंटच्या माध्यमाने सांगा आणि Bigg Boss शो पाहत राहा. शेवटचे काही दिवस राहिलेले आहेत.